नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. मित्रांनो, आतापर्यंत 2 आठवड्यामध्ये आपण 11 एपिसोड बघितलं आणि 11 एपिसोडला तुम्ही खूप मोठा प्रतिसाद दिला. याच्यापुढे पण तुम्ही असंच प्रतिसाद द्यावा असं तुम्हाला मी नम्र विनंती करतो. तर मित्रांनो, आज बघणार आहे आपण एपिसोड क्रमांक 12, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न क्रमांक 12 विचारला जाणार आहे. त्याच्या सर्वात पहिले उत्तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जिंका आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर चला बघू प्रश्न क्रमांक 12. तर बघा मंडळी, प्रश्न क्रमांक 12 काय विचारले तुम्हाला. एका रेलगाडीचा वेग 90 किलोमीटर पर हवर आहे आणि तिची लांबी 505 मीटर आहे, तर त्या रेल्वे गाडीला एक खांब ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल असं आपल्याला विचारले. पर्याय ए दिले तुम्हाला 34 सेकंड, पर्याय बी दिले तुम्हाला 18 सेकंड, पर्याय सी दिले 22 सेकंड आणि पर्याय डी दिले तुम्हाला 28 सेकंड. या प्रश्नाचे योग्य उत्तर द्यायचे आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सर्वात पहिले ते मग स्पष्टीकरणाचा आणि जिंकायचे आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, उशीर करू नका, सर्वात पहिले कमेंट बॉक्समध्ये उत्तर कमेंट करा आणि जिंका 10 रुपये. असेच प्रश्न दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या YouTube channel 3R maths academy MH वरती येत राहतात. त्या प्रश्नाचे उत्तर देऊन तुम्हाला जिंकायचे असतात 10 रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्या YouTube channel 3R maths academy MH ला सबस्क्राईब करून ठेवा, आपल्या बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, कारण सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला यायला पाहिजे आणि जिंकता आलं पाहिजे आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. मित्रांना व्हिडिओ पण शेअर करा, त्यांना पण जिंकू द्या 10 रुपये. धन्यवाद.